श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत कसे केले जाते याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये हे व्रत कोणी कसे करावे, कसे करावे, हरितालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे व काही खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर तुम्हाला काही अडचण असेल म्हणजे मासिक पाळी, सुतक असेल तर ही पूजा करावी का, उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या व्हिडिओच्या आधी हरितालिकाची पूजा कशी करायची ही अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर जाऊन चेक करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका व्रताची उपवासाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा हरितालिकेचं व्रत 6 सप्टेंबर 2024 रोजी केलं जाणार आहे. म्हणजे गणेश चतुर्दशीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका म्हणतात. हरितालिका तृतीयेचं व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरितालिकेचे व्रत कुणीही करू शकतं. कुमारिका, सवाष्ण स्त्रिया, विधवा महिला देखील ह्या स्त्रिया उपवास करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं? तर सवाष्ण स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगती आणि सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात. आणि कुमारिका आपला चांगला मनपसंत जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलं होतं. त्यांची तपश्चर्या पाहून भगवान शिव त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका चांगला वर मिळण्यासाठी हा उपवास करत असतात. हरितालिका व्रत करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, काही नियम पाळावे लागतात. तर व्रतासंबंधी काही नियम आहेत, त्याचे आपण नक्की पालन करावे. पूजेची संपूर्ण फळ आपल्याला नक्की मिळेल. हरतालिकेचे व्रत हे निर्जळी केले जाते. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीसुद्धा ग्रहण करत नाही. एकदा व्रत सोडल्यावर सोडता येत नाही. उपवास संपूर्ण दिवस करायचा असतो. संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा झाल्यानंतरच सोडतात. आताच्या पिढीला हरतालिकेचा उपवास निर्जली करणं शक्य होणार नाही, पण त्यातल्या त्यात हरतालिकेच्या दिवशी उपवासाला दूध, फळे खाल्ली जातात. बऱ्याच ठिकाणी फलाहार करून हा उपवास केला जातो. सगळ्यांना जमत नाही, त्यांनी त्यांच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. जर फराळाचं खायचं असतील तर त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचे वडे समावेश करावा. मात्र या दिवशी या उपवासाला भगर खाल्ली जात नाही.
शक्य असेल तर या दिवशी फळे आणि गोड पदार्थाचे सेवन करून उपवास करावा. गोड पदार्थसुद्धा उपवासाचेच असले पाहिजेत, जे तुम्ही खाऊ शकता, जसे की रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर अशा पद्धतीचे गोड पदार्थ. आणि या दिवशी तिखट पदार्थ खाऊ नयेत. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगळी असू शकते, पण तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला आपल्याला जे खायचे असेल ते सकाळी हरतालिकेची पूजा केल्यानंतरच आहार करावा. आणि या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणी वर्ज्य करतात किंवा काही जण फळे आणि दूध वगैरे यांचे सात्विक पदार्थ खातात. पण या दिवशी कांदा, लसूण यांचे पूर्णपणे सेवन टाळावे. या दिवशी मद्य, मांस, पान, अंडी खाण्यास सक्त मनाई आहे. आणि एक दिवसाआधी देखील तामसिक भोजन टाळायचं आहे. हरितालिकेचं व्रत दरवर्षीप्रमाणे नियम, या दिवशी आपलं घर स्वच्छ करावं, कचरा साफ करावा, घराची साफसफाई करावी, रात्री भजन कीर्तन करण्याचे नियम सांगण्यात आले आहेत. व्रत उशिरापर्यंत करून सकाळी लवकर उठावे. निर्जळी उपवास करण्यावर जास्त महत्त्व आहे. कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाही. शरीराला सहन होत नसल्यास आजारी गर्भवती स्त्रियांनी सवलतीप्रमाणे व्रत करू शकतात. त्यांचे लहान बाळ आहे, जास्त स्त्रिया गर्भवती आहेत, आजारी आहेत, त्यांनी खाऊन पिऊन उपवास केला तरी चालेल, असा कुठलाही नियम नाही. शेवटी भावना महत्त्वाच्या आहेत. ज्या स्त्रियांना मासिक पाळी सूतक आहे अशांना अडचण असल्यास यांनी उपवास जरूर करावा, मात्र या दिवशी व्रताची मांडणी करू नये. हरितालिकेची कथा तुम्ही मोबाईलवर, यूट्यूबवर ऐकू शकता. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर क्रोध, थट्टा कोणाची करू नये, वायफळ बडबड करू नये. या दरम्यान परीक्षा, क्रोध आपण बाजूला टाळावा, अपशब्द टाळू नये, कोणाचा अपमान करू नये, तोंडातून कोणालाही मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखू नये. छोटे छोटे नियम जरी आपण या दिवशी पाळले तरी हरितालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करून घ्यावी आणि तुम्ही गणेशाची पूजा केल्यानंतर कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमची पूजा पूर्ण होते, व्रत देखील पूर्ण होते. हरितालिकेला व्रत करणाऱ्या स्त्रियांनी हरितालिका व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरितालिका व्रत कथा उपवासाच्या दिवशी देखील ऐकायची आहे. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करायचा आहे. वातावरण भक्तिमय बनते, त्यामुळे एखाद्या देवाचा आशीर्वाद मिळतात. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरामध्ये अखंड दिवा लावावा. दिवा किमान 24 तास तरी जळत ठेवला पाहिजे. या व्रतादरम्यान महिलांनी काही कामे नाही केली पाहिजेत. ती या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घातल्याने चांगले मानले जात नाही आणि मी याआधीही कोणालाही वाईट बोलू नये, यांचे मन दुखू नये, कोणाचंही मन दुखू नये.
आणि शक्य असल्यास व्रत करणाऱ्या स्त्रियांनी विशेष क्रोध आणि रागापासून दूर राहायचं आहे, आपल्या भावनांवर संयम ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही व्रतादरम्यान काही नियमांचे पालन करायचे आहे. तर हरितालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर या दिवशी सकाळी उठून लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून त्यानंतर दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी कानवल्याचा नैवेद्य दाखवणार असाल तर यावेळी आपल्याला हाच प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे, उपवास सोडायचा आहे किंवा दुसरे सात्विक भोजन करूनही तुम्ही हा उपवास सोडू शकता. मात्र उपवास सोडताना तुम्ही कधीही शिळे अन्न, आंबट, तामसिक पदार्थ ग्रहण करू नयेत. व्रत अपूर्ण राहतं, त्यामुळे भोजनाचा आस्वाद हे सात्विक पदार्थ घेऊन उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे हरतालिका व्रताची बरीचशी माहिती दिली. तुम्हाला व्रताची मी माहिती देण्याचा थोडासा प्रयत्न केला. कसा वाटला व्हिडिओ आजचा मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सर्वांनी बोला ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ महाराज.